चंद्रपूर जिल्ह्यात 15 ऑक्टोबर 2025 ते 26 जानेवारी 2026 या कालावधीत बालविवाहमुक्त भारत अभियान राबविले जात आहे. या अभियानाअंतर्गत विविध शाळांमध्ये तसेच चंद्रपूर बल्लारपूर रेल्वे स्थानकावर जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. जिल्हा चाइल्ड हेल्पलाईन आणि रेल्वे चाइल्ड हेल्पलाईनच्या टीमद्वारे मोठ्या प्रमाणात जनजागृतीचे उपक्रम राबविले जात आहेत. विद्यार्थ्यांकडून बालविवाह न करण्याची आणि कुठेही बालविवाह होत असल्यास त्याबाबत तक्रार करण्याची प्रतिज्ञा घेतली जात आहे. बालकांसोबत काम करणाऱ्या संस्था, शिक्षक तसेच अंगणवाडी सेविकांना 1098 या चाइल्ड हेल्पलाईन क्रमांकावर तक्रार करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील बालविवाहाचे प्रमाण राष्ट्रीय सरासरी 23.3 टक्क्यांपेक्षा कमी असले तरी महिला व बालविकास विभागाकडून ही प्रथा पूर्णपणे थांबविण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले जात आहेत. या मोहिमेमुळे बालकांच्या हक्कांचे संरक्षण अधिक बळकट होत असून चंद्रपूर जिल्हा बालविवाह मुक्त भारतच्या दिशेने दृढ पावले टाकत आहेत.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 15 ऑक्टोबर 2025 पासून तर 26 जानेवारी 2026पर्यंत बालविवाह मुक्त भारत या अभियानाअंतर्गत वेगवेगळे कार्यक्रम सर्व शाळांमध्ये राबवले जात आहेत. यामध्ये आमची जिल्हा चाइल्ड लाईन टीम आणि रेल्वे चाइल्ड लाईन टीम या दोन्ही टीम अतिशय उत्कृष्ट काम करत आहे. DCPU सुद्धा त्यामध्ये आपली जिल्हा बाल संरक्षण कक्षसुद्धा आपली चांगली भूमिका निभावत आहे. यामध्ये सर्व ज्या शैक्षणिक संस्था आहे, शाळा आहेत, त्या ठिकाणी आपण बालविवाह करणार नाही, स्वतः करणार नाही आणि आजूबाजूला कोणी करत असेल तर त्यांची योग्य यंत्रणांकडे तक्रार देऊ अशा स्वरूपाची प्रतिज्ञा आपण बालकांकडून करून घेतोय, वदवून घेतोय.